नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे Vikas Kharate Killari या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी killari येथील श्री निळकंठेश्वर यात्रेमध्ये भरलेल्या भव्य अशा दुर्मिळ वस्तू आणि शास्त्र प्रदर्शन पाहण्यासाठी आलो आहे आणि तुम्हालाही दाखवणार आहोत. एक गोष्ट म्हणजे या प्रदर्शनात चक्क पंधरा फुटाची लांब ओरिजिनल जन्मपत्रिका ठेवण्यात आली आहे. ही कशी आहे आपण बघणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करा. चला तर मग प्रदर्शन पाहूया. येथे काही संस्थानाचे कागदपत्रे ठेवण्यात आले आहेत.
गावच्या काळातले कोणच नाही सापडत का?
त्यामध्ये भोर संस्थान, मराठा संस्थानाचे स्टॅम्प पेपर, मिरज संस्थान, देवासा संस्थान त्या काळातील कागदपत्रे, तसेच इंदोर संस्थान, जव्हार संस्थान, धार संस्थान असे मोडी लिपीतील काही कागदपत्रे बडोदा संस्थानाचे, कोल्हापूर संस्थानाचे सुद्धा आहेत.
कुठं अंदाजे तरी पण आहेत काय समजते का?
तसेच छत्रपती शिवरायांच्या काळातील नाणी सुद्धा आहेत. त्यामध्ये शिवरायांचे फोन व इतर नाणी आहेत. हे आपण पुढे बघू शकता की समोर सर्वात जुनी लहान टीव्ही आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या जुन्या इस्त्री, तसेच पोळपाट, वेगळ्या आकाराचे पानडब्बे.
श्री निळकंठेश्वर यात्रा महोत्सव कमिटीचं हार्दिक हार्दिक स्वागत.
हे पण बघा,
सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपले पादत्राणे पायापासून यावे, हॉल खराब होऊ नये याची दक्षता सर्वांनी घ्यावी.
बनवायला किती वेळ गेला असेल, एवढं बारीक काम केलंय सगळं. ही साधारण शंभर एक वर्षापूर्वीची रेडिओचा आकार आहे. त्याच्यावर बटन दाबलं की
श्री निळकंठेश्वर देवस्थान कमिटी आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
या पद्धतीची पेटी
सुशील फाउंडेशन यांच्या वतीनं सर्व भाविक भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
ही पण बरीच जुनी.
भव्य असा येथे प्रदर्शन सोहळा आपल्या सर्वांच्या सहकार्याने पार पडत आहे.
महात्मा गांधीजींनी शोध लावलेला पेटीचा. ते महात्मा गांधीजी जेव्हा येरवड्यामध्ये होते, कैद होते, त्यांना इंग्रजांनी कैद केलं होतं, तेव्हा त्यांनी याचा शोध लावला.
एक आनंदाचा क्षण आपल्या जीवनामध्ये सर्वांच्या जीवनात आनंदाचा क्षण.
कसं स्वतःचा स्वतः शोध लावला. त्याला येरवडा चरखा पण म्हणतात, पेटी चरखा पण म्हणतात.
सुशील फाउंडेशनचं नववं वर्ष आहे प्रदर्शन सोहळ्याचं.
येरवड्याचं नाव दिलं आणि हे बंद केलं आणि हातात मोठे जाऊ पेटीसारखं खूप सुंदर केलं.
पुन्हा एकदा श्री निळकंठेश्वर देवस्थान कमिटी तुमच्या सर्वांच्या सहकार्याने हा प्रदर्शन सोहळा आम्हाला संपन्न करता आला.
हे कप्पे वगैरे पण केले.
सर्वांचे आभार.
हा आहे महात्मा गांधीचा.
पेटी चरखा.
एकोणीसशे एकावन्न साली ही अमेरिकेची बंदूक पेटी आहे. याच्यामध्ये बंदुकीच्या गोळ्या ठेवल्या जायच्या. तो सैनिक हे पाटीला अडकून इथं सगळं दिलेलं आहे.
खुशी फाउंडेशन killari याचं संपूर्ण समिती यांच्या विद्यमाने
ते बंदुकीच्या गोळीचं वजन एकोणीसशे एकाहत्तर एकोणीस
हे बघू शकता, समोर बंदुकीच्या गोळा ठेवण्याची पेटी आहे.
भव्य असा ऐतिहासिक प्रदर्शन सोहळा संपन्न होत आहे.
ही पाण्यात जरी बुडाली तर एवढं याचं सील टाईट असतं की हे पाणी सुद्धा आतमध्ये इथे एक थेंब सुद्धा पाणी जाऊ शकत नाही. एवढं याचं सील कडक असते. कट्टुकट बसतात. दस्ताना, मुघलांचा दस्ताना आहे हा. सगळी कलमं लिहिलेली आहे हातामध्ये. हे दस्ताना हाताच्या सेफ्टीसाठी, हा हाताला काही इजा होऊ नये म्हणून दस्ताना केला.
हातात तशा परत त्याचा तलवारीचे घाव वगैरे होऊ नयेत म्हणून.
साधारण पाचशे एक वर्षापूर्वीची कुलप आहे, किल्ल्यांची कुलप. ही महाराणी लावणीची कुलप. आणि ही बंदूक आहे ब्रिटिश ब्रिटिश
सर्व भाविक भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
चिलखत.
खुशी फाउंडेशन killari श्री निळकंठेश्वर महोत्सव समिती killari यांच्या संयुक्त विद्यमाने हा भव्य असा ऐतिहासिक प्रदर्शन सोहळा आपण पाहत आहात.
याच्यावरती सगळं चांदीचं नक्षीकाम आहे. एवढं जो पत्रा आहे सगळं चांदीचं नक्षीकाम केलं. पूर्ण त्या काळी एक वर्ष जायचं एवढं अवघड काम होतं.
आशीर्वाद आपण सर्वजण तुम्ही येथून आलेले मित्र तुम्ही आहेत. आपल्या सर्वांचं सहकार्यानं हा ऐतिहासिक कुलपांचं प्रदर्शन सोहळा संपन्न होत आहे.
तसेच समोर पाचशे वर्षाचे कुलूप व अनेक शस्त्र ठेवण्यात आले आहेत.
लहान आपल्या सर्वांचं जीवनामध्ये
साखळी ना बरं का काका, हे अशी आडवी आणि अशी उभी अशी विणली जायची.
मोठ्या थाटामाटामध्ये या यात्रेची संपन्नता झालेली आहे. सर्व भाविक भक्त याचा लाभ घ्यायचा पहा.
दोन लोक लागतात उचलायला, एकाच्या एकाला नाही झेपत, एवढं जड आहे.
सुंदरसा ठेवण्यात आलेला आहे.
तशी होती.
खुशी फाउंडेशन killari
इथे पाहू शकता पोलादी ढाल, चिलखत, दस्तान ठेवण्यात आले आहेत.
व श्री निळकंठेश्वर देवस्थान समिती यांच्या संयुक्त संत गाडगे महाराज मंदिराला समिती आली आहे killari स्वतः या आनंदमान दिवसामध्ये भेट द्या.
दोनशे एक वर्षापूर्वीचे
तुमच्या भेटीमुळं जीवनाचा पाणी चांगला जाईल.
बघू शकता,
धन्यवाद.
हे छोट्या डब्यामध्ये बसले आणि याचं पेटंट घेतलेलं आहे.
खुशी फाउंडेशन killari प्रत्येक वर्षी नवीन नवीन काही ना काही उपक्रम राबवत असते.
हे आपले जे स्क्रू आहेत ना, आम्ही ह्याचं डिझाईन कॉपी केलं. हे स्क्रू आहे बघा, इथे सगळे डिझाईन.
येथे लाकडी पादुका फोल्ड होऊ शकतो असा स्टोव,
शेर
कुठल्याही वस्तूला हात न लावता दूर पाहा, फोटो काढून घ्या, वाचा.
समई, जुन्या काळातील धान्य मापाचे साधन, शेर, आटवा, चिपट अशा वस्तू येथे आपल्याला बघायला मिळतात.
आनंद सर्व प्रदर्शनाचा लाभ घ्या.
हे राहुल द्रविड, अनिल कुंबळे, झहीर खान यांच्या सह्या घेतलेली बॅट आहे. हे पण आपल्याकडे मी जमवतो एक आठवण म्हणून. ते जिथे भेटेल तिथं छोटी बॅट घेऊन त्याची सही घ्यायची, फक्त एक आठवण म्हणून.
ऐतिहासिक वारसा जतन करण्याचं काम त्या ठिकाणी आहे. विविध जो परिसर आहे
हे महात्मा गांधीजींनी काढलेला पेपर आहे, हरिजन सेवक.
त्याचं काम खरोखरच अद्भुत असं कार्य आहे.
एकोणीसशे त्रेपन्न सालचा पेपर आहे हा. त्यांनी स्वतः हा पेपर स्वतः नवीन हे केला होता त्यांनी.
त्यांना वरड किंवा असं म्हणजे खूप अवघड असं काम
तो एक पेपर आहे. हे पूर्वीचे पोट्या हस्तलिखित हाताने लिहिलेलं आहे आणि हे हातानेच कागद बनवलेला आहे.
समोर महात्मा गांधींनी काढलेला पेपर आपल्याला बघायला मिळतो आणि समोर पुरातत्व काळातील कागदही हस्तलिखित आहेत.
त्यांच्या दादांनी आपण या ठिकाणी आलेले सर्वांचं
काही तरी लोकांचा तेवढा सहभाग नाही. हे सहजासहजी मोठ्या शहरात होतंय.
आता आपण ज्या गोष्टीची वाट पाहत होतो ती आता आपल्या समोर आली आहे. ती म्हणजे चक्क चौदा पंधरा फुटाची लांब जन्मपत्रिका, ते हाताने लिहिलेले.
राजे रजवाडे
हे बघू शकता किती लांब आहे.
आयुष्यभराचा ह्याच्यात ते उल्लेख असायचा.
पहिल्यांदा विश्वासच बसत नाही एवढी लांब पत्रिका आहे, पण मित्रांनो ही खरी आहे.
नवीन संकट आला पाहिजे. ते सगळे शाई सुद्धा हाताने बनवलेली आहे, त्या लोकांनी काढलेलं आहे. स्टार्टिंग पॉईंट आहे.
पंधरा फूट लांबी.
ते त्या काळातली बघा, शाई सुद्धा हे केलेली बघा, नॅचरल शाई, कागद सुद्धा हाताने केले. पूर्वीचे राजे रजवाडे लोक असायची, हे त्या लोकांची जन्म गणपतीपासून सुरुवात केली हो, ते माझंच आहे. <laughs> बनवायला किती वेळ लागायचा आहे? हो, धन्यवाद दादा, धन्यवाद. <laughs> कधी आलात पुण्यात तर या नक्की. कार्ड देतो माझं. बाबा कार्ड
ते किल्लारीचीच फुलं आहेत.
कधी आलोत पुण्यात तर या नक्की. काय रवी, लेट झालं.
चला तर मित्रांनो, मी व्हिडिओला इथेच थांबवतो आणि भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक करून शेअरही करा आणि आमच्या व्हिडिओला पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद.